नगरमध्ये भाजप राष्ट्रवादीनं खेळलेलं राजकारण जुनंच नसून भाजप राष्ट्रवादीचे अनैतिक राजकीय संबंध जुनेच असून महाराष्ट्रातील सध्याच्या सरकारचा जन्मच मुळात या संबंधातून झाला आहे, अशी जहरी टीका शिवसेनेचे पक्षप्रमुख Udhav Thakrey यांनी केली. भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या जीवनावर आधारित the accidental prime minister या चित्रपटात माझ्या अभिनयाला मिमिक्री किंवा कॅरिकेचरिस्ट म्हणणारे अडाणी आहेत, अशी टीका अभिनेते अनुपम खेर यांनी केली. ससुराल सिमर का या मालिकेतली सिमर दीपिका कक्कर इब्राहिम बिग बॉस 12ची विजेती ठरली, तर क्रिकेटपटू श्रीशांत उपविजेता ठरला. ज्येष्ठ अभिनेते कादर खान यांच्या निधनाचं वृत्त त्यांचा मुलगा सरफराज खान यानं फेटाळलं असून माझे बाबा रुग्णालयात आहेत हे खरं आहे, मात्र त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, त्यांच्या निधनाचं वृत्त साफ खोटं आहे, ही निव्वळ अफवा आहे, असंही सरफराजनं म्हटलं. न्यायालयात योग्य पुराव्याअभावी विदा सावरकर यांची निर्दोष सुटका झाली असली तरी मी अभ्यासपूर्वक सांगतो की बापूंच्या हत्येमागे सावरकर हेच होते. स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच हत्येचे प्रयत्न सुरू झाले होते, असा आरोप ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांनी केला.
सोलापुरात पहिल्यांदाच सोलापूर शहर व जिल्ह्याच्या विकासाला चालना देण्यासाठी Solapur Builders Association of India आयोजित बांधकाम व मशिनरीचे भव्य मॅचकॉन प्रदर्शन दिनांक 4, 5 आणि 6 जानेवारी 2019, वेळ सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. स्थळ संगमेश्वर कॉलेज क्रीडांगण, 7 रस्ता, सोलापूर. अशा या स्मार्ट प्रदर्शनास एकदा अवश्य भेट द्या. संयोजक Builders Association of India, Solapur.
मावळत्या 2018 या वर्षात देशात 99 वाघ आणि 473 बिबट्यांचा मृत्यू झाला असून 2017मध्ये 116 वाघांचा मृत्यू झाला होता. त्या तुलनेत यावर्षी वाघांच्या मृत्यूंची संख्या 17ने कमी आहे. महाराष्ट्रात यावर्षी 20 वाघांचा मृत्यू झाला. पुन्हा सत्ता मिळेल की नाही याची खात्री नसल्यानं पंतप्रधान Narendra Modi सत्तेच्या गैरवापराचा अतिरेक करून विरोधकांना अडचणीत आणत आहेत, अशी टीका Sharad Pawar यांनी केली. मध्य प्रदेशातील पन्ना जिल्ह्यातील 2 मजुरांचं नशीब फळफळलं असून खाणीत काम करीत असताना सापडलेला हिरा तब्बल 2.5 कोटींना विकला गेला.
KantilalBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत.
सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, सोलापूर.
पर्ल ॲडव्हेंचर पार्क, सोलापुरातलं नवं ॲडव्हेंचरचं ठिकाण. Archery, bull ride, rocket injector, commando training, net climbing, ATV off road bike, rappelling, rifle shooting, bungee jumping असे चित्तथरारक खेळ आणि फूड पार्कचा आनंद घ्या. विविध खेळांचा नजराणा लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी हक्काचं करमणुकीचं ठिकाण. Pearl adventure park, Pearl garden, Rupabhavani मंदिराजवळ, सोलापूर. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5. पर्ल ॲडव्हेंचर पार्क, एकदा या आणि साहसी खेळांचा अनुभव घ्या.